Sarvad फाउंडेशनतर्फे मुलांचे पुनर्वसन. Sarvad फाउंडेशनने तीन लहानग्यांना मराठा लाईफ फाउंडेशन या वसईच्या अनाथाश्रमात दाखल केले. श्री धर्मपाल केसरी या बोईसर MIDCत रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगाराची पत्नी त्याला सोडून कायमची निघून गेली. त्यामुळे तिन्ही मुलांचे संगोपन, शिक्षण, उदरनिर्वाह, त्यांना सांभाळणे त्याला शक्य नव्हते. त्यामुळे घरमालक श्री निलेश राऊत यांच्या माध्यमातून Sarvad फाउंडेशनशी त्यांनी संपर्क साधला. अनेक अनाथाश्रमांना भेटी देऊन अखेर श्री किसन लोखंडे या हाडाच्या सैनिकांनी स्थापन केलेल्या मराठा लाईफ फाउंडेशनच्या अनाथाश्रमात सुखरूपपणे कुमारी महिमा केसरी वय वर्षे 10, कुमारी राणी वय वर्षे 6, कुमार राहुल वय वर्षे 6 त्यांना सर्वदचे कार्यकर्ते श्री अमित हिरे व मानसी बोरसे यांनी दाखल केले. तिन्ही मुलांची संपूर्णपणे जबाबदारी आश्रमाची असेल असे आश्वासन संस्थापक अध्यक्ष श्री लोखंडे यांनी दिले. आश्रमाचे कार्यकर्ते श्री सुर्वे यांनीही मोलाचे सहकार्य दिले अशी माहिती सर्वदच्या संचालिका डॉक्टर सुचिता पाटील यांनी दिली.